नंदुरबार जिल्ह्यातील नवीन हरभरा काढणीला सुरुवात, मात्र भाव कमी झाल्याने हरभरा उत्पादक शेतकरी अडचणीत. 3 ते 4 हजार रुपयांनी भाव कमी झाल्याने शेतकरी अडचणीत. यावर्षी असलेल्या दुष्काळी परिस्थितीचा फटका रब्बी हंगामाच्या पिकांना बसला असून उत्पादकांना प्रचंड घट आली आहे. या हंगामात नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास 25,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर हरभरा पिकाची पेरणी करण्यात आली होती. आता हरभरा काढणीला सुरुवात झाली आहे, मात्र 15 दिवसात हरभराच्या भावात थोडी थोडकी नाही तर तब्बल 3 ते 4 हजार रुपयांनी कमी झाल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे यावर्षी जिल्ह्यात हरभरा क्षेत्रात घट झाली असून उत्पादनातही घट झाल्याचं समोर येत आहे. एकरी 3 ते 4 क्विंटलचा उतारा बसला आहे आणि हरभराचे दर ही कमी झाले आहेत. अशा प्रकारे भाव कमी झाले तर उत्पादन खर्चही निघणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे हमीभाव जाहीर करून खरेदी करण्याची मागणी केली जात आहे.
मी विश्वनाथ मक्कन पाटील, राहणार मंद्रत. माझी 30 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये मी 11 एकर 12 एकर हरभरे लावले, पेरणी केली. जेव्हा हरभरे पेरणी करता बियाणं नव्हतं तर 15,000 रुपये क्विंटल मार्केटला विकत घेतला. आता हरभरे पिकत आहेत तर त्याच्या निम्मे भावाने जात आहे. आम्हाला शेतकऱ्यांना काय परवडणार ते? बियाणे 15,000 रुपये घ्यायचे आणि माल शेतीमध्ये माल तयार झाला का त्याचे निम्मे विकायचे 7,500 रुपये. आता हरभऱ्याला खर्च किती लागतो? थ्रेशर आहे, मजुरी आहे, फवारणी आहे, पेरणी आहे, पाणी द्यायचं परत, ते खर्च भागत नाही याच्यामध्ये. बियाणं तुम्ही आमच्याकडनं 15,000 रुपये घेतले आणि मालाला भाव 7,500 रुपये PQ2 या हरभऱ्याला. मग काय व्यापारीच होतील का नफेखोर? आम्ही नाही होणार का मग शेतकरी? आमची परिस्थिती कशी सुधारेल? हे हरभरे आता 7,500 रुपये विकतायत मार्केटला. तर आम्हाला शासनाकडून थोडासा भाव वाढीव पाहिजे, हमी भाव तरी पाहिजे. असं हे परवडत नाही आम्हाला. बियाणे घ्यायचे 15,000, विकायला 7,500, म्हणजे खर्च काहीच नाही घेणार. उत्पन्न पण यावर्षी कमी आहे. असं माझी शासनाला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि आम्हाला काहीतरी भाव वाढवून मिळावा, आमच्या पदरात काहीतरी पडेल.
नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हरभरा पिकाची रब्बी हंगामात लागवड केली जात असते. यावर्षी जिल्ह्यात सरासरी 25,000 हेक्टर क्षेत्रावर ही लागवड करण्यात आली होती. आता हरभरा काढणीला सुरुवात झाली आहे. नवीन हरभरा बाजारात विक्रीसाठी दाखल होत आहे. 15 दिवसात हरभराच्या दरात तब्बल 3 ते 4 हजारची घट झाली आहे. बाजार समितीत मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. दुष्काळी परिस्थितीत हरभरा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. त्याला सरकारने अर्थसहाय्य करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
प्रल्हाद ब्रिजलाल पाटील, राहणार सुलवाडा. मी हरभराचे पीक काढतोय.
परंतु त्याची रास नाही बसली.
किती हरभरा होता दादा आपला?
3 एकर हरभरा होता, परंतु त्याच्यात म्हणजे 9-10 क्विंटल उत्पन्न आलं आणि भाव सध्या 6-6.5 हजार आहे.
आपण पीक काय भाव घेतलं होतं?
आणि बियाणं मी तेव्हा 15,000 रुपये क्विंटलने घेतलं होतं.
अच्छा.
6 आणि 6.5 हजार रुपये पर्यंत जास्त.
तर आपल्याला हे भाव म्हणजे काय पुरवडत नाही.
काही परवडत नाही. मग शेतकऱ्यांनी कोणतं पीक लावावं?
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.